नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. तर फ्रेंड, आज आपलं चाललं आहे शिमला मिरची बांधायचं काम. संगमनेरकडे आपण. तर तुम्हाला मी आता पिवळी मिरची दाखवतो आहे, अशीच व्हिडिओ बघत राहा. तर फ्रेंड, पाहू शकता तुम्ही मिरची किती छान आहे. तर इकडे ही पिकलेली नाही अजून, तर छोट्या मिरच्या पण आहेत, एक नंबर क्वालिटी. तर इकडं पण बघू शकता तुम्ही, खतरनाक अशी आहे, खूप मोठी मिरची आहे. तर गाईस, इकडं बांधायचं काम चालू आहे, तुम्ही पाहू शकता. तर दुपार झाली, ऊन असल्यामुळे काही एवढं खास दिसत नाही, पण तरी मी व्हिडिओ काढायचा प्रयत्न केलेला आहे. तर इथं पण पाहू शकता, हिरव्या मिरच्या यांना कलर नाही आला. तर लाल मिरच्या पण आहे तिकडं खालती. तर तिकडं आपण जाऊ नंतर मी ब्लॉग टाकेन लाल मिरचीचा, कारण की तिकडं माझ्या पाठीमाग बघू शकता सुतळे, कारण की बांधायचं काम चालू आहे. तुम्ही पाहू शकता इकडं खतरनाकमध्ये. तर अशा प्रकारे बांधायची असती. तर पाहू शकता फुलकळी पण छान आहे, काही विषय नाही खतरनाकमध्ये. तर गाईस, काही विषय नाही, घेऊ आता आपण बांधून. तर भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. सेटिंग पण चांगली आहे गाईस, खतरनाक. तर फुलकळी पाहू शकते इथं. तर थ्रीप वगैरे नाही काही दिसत तसं, ऊन असल्यामुळे कॅमेरा ब्लर होतोय. तर गाईस, काही विषय नाही, भेटू आपण अशाच व्हिडिओमध्ये.